Lok Sabha निवडणुकीसाठी ठाकरे गट सज्ज झालाय. उद्धव ठाकरे यांनी 21 उमेदवारांची घोषणा केली आहे. लोकसभेसाठी ठाकरेंच्या शिलेदारांची रणनीती काय असेल, पाहूया त्या रिपोर्टमधून.
लोकसभेसाठी ठाकरे गटाचे 21 उमेदवार ठरले. शिंदेंविरोधात वैशाली दरेकर कल्याणच्या रिंगणात. मस्तवाल गद्दारांना गाडणारच, ठाकरेंचा प्रहार. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटानं आतापर्यंत 21 उमेदवारांची घोषणा केली. शिवसेना ठाकरे गटानं उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. कल्याणसाठी वैशाली दरेकर, हातकणंगलेमधून सत्यजित पाटील, पालघरमधून भारती कांबडी आणि जळगावमधून करण पवार यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
शिवसेनेची कट्टर कार्यकर्ती वैशाली दरेकर ह्या उद्याच्या कल्याणच्या खासदार असतील. सर्वसामान्य कुटुंबातल्या दरेकर ताई आहेत आणि त्यासुद्धा या आता जे मोठी झालेली, मोठी केलेली लोकं आहेत त्यांना टक्कर देऊन तिथला तमाम जो शिवसैनिक आणि शिवसेनाप्रेमी मतदार आहे तो त्या मस्तवाल गद्दारांना गाडल्याशिवाय राहणार नाही. जळगावला करण पवार आपल्यासमोर बसलेले आहेत आणि उन्मेष दादा आणि सगळ्या माझ्या सहकाऱ्यांनी, ललिताताई पण सोबत आलेल्या आहेत, त्या वैशालीताई आहेत, सगळ्यांनी मिळून त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की जळगावमधून यावेळेला अस्सल शिवछत्रपतीचा भगवा झेंडा लोकसभेवरती गेल्याशिवाय राहणार नाही.
कल्याण लोकसभा मतदारसंघात श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर अशी लढत होण्याची शक्यता आहे. तर प्रतिष्ठेच्या जागेसाठी उद्धव ठाकरे यांनी वैशाली दरेकर यांच्यावर विश्वास टाकलाय. 2009 आधी वैशाली दरेकर या शिवसेनेत होत्या. 2009 मध्ये वैशाली दरेकर मनसेच्या लोकसभा उमेदवार राहिल्या. 2009 मध्ये लोकसभेला वैशाली दरेकर यांना 1 लाखांहून अधिक मतं मिळाली. 2010 मध्ये मनसेकडून कल्याण डोंबिवली मनपा नगरसेविका म्हणून त्यांची निवड झाली. त्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत विरोधी पक्ष नेतेपद त्यांनी भूषवलं. दुसरीकडे हातकणंगले मतदारसंघातून सत्यजित पाटील यांच्या नावाची घोषणा झाली आहे. हातकणंगलेमध्ये शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने आणि ठाकरेंचे शिलेदार सत्यजित पाटील यांच्यात काटेकी टक्कर होणार आहे.
आज जनतेमध्ये आज शिवसेना पक्ष फोडल्यामुळे आज उद्धव साहेबांच्या विषयी आज प्रचंड सहानुभूती आहे. आदरणीय शरद पवार साहेबांच्या विषयी सुद्धा या ठिकाणी अशाच बाबतीमध्ये एक मोठी सहानुभूती आहे. आणि जे जनतेला हे जे सगळं सुरू आहे हे कुठेतरी पटत नाही अशा स्वरूपाचा मेसेज मिळतोय. त्या माध्यमाला जरूर खात्री आहे की आमचा बेस चांगला तयार या ठिकाणी. या संपूर्ण मतदारसंघामध्ये आमची भूमिका ही लवकरात लवकर पोच होईल आणि आम्हाला चांगलं यश मिळेल.
सर्वसामान्यांमधला सर्वसामान्य माणूस हा शिवसेनेमध्ये ज्यावेळेला काम करतो तो तिथे मोठा झाल्याशिवाय राहत नाही. असं अनेकांना शिवसेनेने मोठं केलेलं आहे. आज त्यांनी गद्दारी केली असेल, ते सोडून गेले असतील, पण त्यांची आम्हाला पर्वा नाही आहे. आज साहेबांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्तीला ही संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं मी नक्की करेन आणि पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं मी खासदार म्हणून जिंकून दिल्लीच्या संसदेमध्ये दाखल होणार.
उद्धव ठाकरे यांचे 21 शिलेदार लोकसभा निवडणुकीसाठी सज्ज झालेत. पण सांगलीच्या जागेचा आणि वंचित सोबत आघाडीचा तिढा सोडवण्यात ठाकरेंना यश आलेलं नाही आहे.
अशी रामटेकची जागा आम्ही त्यांना सोडली, जी आमची जिंकलेली जागा होती, अमरावती सोडली, कोल्हापूर सोडली. तिथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना समजावून मी तिथल्या तिथल्या काँग्रेसच्या किंवा राष्ट्रवादीचे जे उमेदवार असतील त्यांच्या प्रचार कार्याला सुरुवात करायला सांगितले, त्याच्याप्रमाणे ते काम सुरू झालेलं आहे. माझी अपेक्षा अशी आहे की काँग्रेसने सुद्धा अधिक वेळ न दवडता ज्याप्रमाणे आता वाटप झालेलं आहे त्याच्याप्रमाणे आपण काम करायला सुरुवात करायची आवश्यकता आहे. बरोबर आहे. आता मी प्रकाशजींबद्दल एवढंच म्हणेन की त्यांनी जरी काही बोलले तरी मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, कारण आमच्या दोघांच्या आजोबांचा एक ऋणानुबंध होता. त्या ऋणानुबंधाला जागून मी प्रकाशजींना पण सांगेन की आपण हुकुमशाही विरुद्ध एकत्र आलो होतो, ठीक आहे. आज जरी तुमचं आमचं जमलं नसेल तरीसुद्धा ते भविष्यात जमणारच नाही अशी भूमिका घेऊ नका.
भीमशक्ती आणि शिवशक्ती सोबत आलीच नाही, पण ठाकरेंच्या आवाहनाला प्रतिसाद देत काँग्रेस जागेचा तिढा सोडवणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam TV news, Mumbai.